दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
Nashik जिल्ह्यातील पाणी टंचाईविरोधात एल्गार कष्टकरी संघटनेने मोठा मोर्चा काढलाय. या मोर्चाच्या माध्यमातून पाणी पुरवठ्यातील अनियमितता आणि जलजीवन मिशन योजनेतील त्रुटींविरोधात आवाज उठवला गेलाय. Nashik जिल्ह्यातील विविध भागांमध्ये पाणी टंचाईचा प्रश्न गंभीर झाला आहे आणि नागरिकांना आवश्यक तेवढा पाणी पुरवठा मिळत नसल्यामुळे त्यांना अनेक अडचणींचा सामना करावा लागतोय. या मोर्चातील मुख्य मागण्या आहेत: Nashik जिल्ह्यातील जलजीवन मिशन योजनेच्या कामांची चौकशी, अनियमित पाणी पुरवठ्यामुळे त्रस्त गावांना तातडीने शुद्ध पाणी मिळवून देणे, जलसंधारण प्रकल्पांचे पुनरावलोकन आणि प्रभावी अंमलबजावणी करण्यात यावी, तसेच बांधकामांमध्ये झालेल्या त्रुटींची तपासणी आणि दोषींवर कठोर कारवाई, दीर्घकालीन पाणी पुरवठ्यासाठी योग्य योजना आखून त्यावर अंमलबजावणी करण्यात यावी. या मोर्चाचे नेतृत्व एल्गार कष्टकरी संघटनेचे संस्थापक अध्यक्ष भगवान मदी यांनी केले. तसेच वसंत राठोड, सुरेश मुळे, मधुकर भगत, रामू खरात, समाधान साळवी, काळू ठोंबरे, संजय पारधी आणि विनायक माळी यांसारखे प्रमुख पदाधिकारी यावेळी सहभागी झाले होते. या मोर्चादरम्यान प्रशासनाला तातडीने उपाययोजना करण्याची मागणी केली गेली आहे. अन्यथा भविष्यात अधिक तीव्र आंदोलन छेडण्याचा इशारा संघटनेच्या पदाधिकाऱ्यांनी दिलाय.
आज हा जो जिल्हा परिषद कार्यालयावरती एल्गार कष्ट संघटनेच्या वतीने आम्ही जो हंडा मोर्चा काढला, आज जागतिक महिला दिन, आपण भाषणं ठोकणार आणि कौतुक करणार, तोंडाने कौतुक करणार, परंतु खऱ्या ग्राउंड लेवलला आजही माझ्या आदिवासी महिला हंडाभर पाण्यासाठी जीवाचं रान करतात. पहाटे दोन तीन वाजता ते जातात, सकाळी सातला येतात आणि आपल्या लहान बाळाला झोपून मग ती माता एका हंडाभर पाण्यासाठी दोन दोन किलोमीटर जाते. आणि गढूळ पाणी तर शहरातलं आपलं आपण त्या पायामध्ये पाण्यामध्ये पायसं बुडू शकत नाही, अशा पाणी ते पिण्यासाठी आणतात. जलजीवन योजना शेकडो योजना सुरू केल्या, काम सुरू आहे, तीन वर्ष झाली काम सुरू आहे, कोटी रुपये खर्च केले. वैतरणा जे धरण आहे त्या धरणातलं अख्ख्या राज्याला पाणी जातं, अख्खी मुंबई त्यावर जाते, मात्र एकाही योजनेचं पाणी वैतरणा धरणातलं का घेतलं गेलं नाही? आमची मागणी अशी आहे की ते धरणातलं पाणी आमच्या योजनेला द्यावं, जलजीवनला. आणि जे आदिवासी पाडे वगळले गेले, मग आम्ही या देशाचे नागरिक नाही का? आम्ही काय पाकिस्तानचे आहोत का? आदिवासी पाडे त्यांना का वगळलं गेलं? तर तेही समाविष्ट करावं, ते नळ पाणी पुरवठा सुरू, सुरू करावे. जोपर्यंत योजना होत नाही तोपर्यंत तात्काळ उद्यापासूनच अशा ठिकाणी टँकरनी पाणी सुरू करावे, अशा मागण्या घेऊन आम्ही आज या कार्यालयावरती आंदोलन करत आहोत.
सरकारला काय इशारा देऊ इच्छिता?
सरकारी सारखे या पुढील काळामध्ये त्यांना आम्ही आता एक डेडलाईन त्यांच्याकडनं घेणार आहोत की या या डेटपर्यंत जर तुम्ही आमच्या या सर्व पाड्यांना समाविष्ट केलं नाही, तिथं टँकरद्वारे पाणी सुरू केलं नाही किंवा तिला त्यांना असा पाण्याचा सोर्स उपलब्ध करून दिला नाही, तर आम्ही भविष्यामध्ये यापेक्षाही उग्र आंदोलन करू, असे आहे.
आता नाशिकचा पाणी प्रश्न तात्काळ सोडविला जाणार की थेट तीव्र आंदोलन होणार हे बघणे महत्त्वाचे ठरणार आहे. करण सिंग बावरी, दक्ष न्यूज, Nashik.